मस्त दाटसर भोगीची भाजी आणि सोबत गरम गरम मुगाच्या डाळीची खिचडी, त्याच्यावर गूळ आणि साजूक तूप, त्यासोबतच तीळ लावून खमंग भाजलेली Bajarichi Bhakari. अशी ही संपूर्ण भोगीची थाळी बघा किती छान झालेली आहे आणि भाजी पण अतिशय रुचकर आलेली आहे. भोगीची भाजी करताना बऱ्याच जणीचा गोंधळ उडते, किती भाज्या वापरायच्या, कशा वापरायच्या. तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुमचा गोंधळ उडणारच नाही आणि पहिल्या प्रयत्नातच तुम्हाला भोगीची अशी छान भाजी जमेल. अशी ही भोगीची थाळी बनवायला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. नमस्कार, Triguna's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भोगीची भाजी. याला कोणी संक्रांतीची भाजी म्हणते. ही भाजी करायची असला की गोंधळ उडते की किती भाज्या घ्यायच्या, किती प्रमाणात घ्यायच्या. तुम्ही जर हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर तुम्हाला कुठलाच प्रश्नच राहणार नाही. यासाठी मी घेतले शेंगाईच्या भाजी सुरुवातीला पाहू आणि फळभाजी. तर हे हरभरे घेतले मी, याचे दाणे काढून घेतले. बरबटी घेतली अर्धी वाटी, तुरीचे दाणे घेतले अर्धी वाटी आणि मटार घेतली अर्धी वाटी. हे दाणे घेतले मी वालाचे काढून अर्धी वाटी आणि ओल्या शेंगा मला मिळाल्या नाहीत म्हणून हे शेंगदाणे 2 चमचे पाण्यात भिजत घेतले. गाजरचे तुकडे घेतले, हे टमाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या. हे गावरान टमाटा आहे. आणि पेरू घेतला, एक छोटा पेरू घेतला, त्याच्या बिया काढून घेतल्या आणि छोटे छोटे फोडी करून घेतल्या. त्यासोबतच हे बोरं घेतले मी काही, मला गावरान बोरं मिळाले नाही म्हणून मी हे बोरं घेतले. तुम्हाला जर गावरान बोरं मिळाले तर ते घ्यायचे. आता पालेभाज्या पाहू आपण. हे मेथी घेतली मी तोडून, मेथी, हे तांदूळ जिरा, कोणी चाकूतसुद्धा म्हणते याला, वेगवेगळ्या भागात वेगवेगळे नाव आहेत. आणि पालक घेतला, वालपापडी घेतली आणि हा पांढरा वाल घेतला, शिवाय कोथिंबीर घेतली. हे स्वच्छ धुवून तोडून घेतले मी. कांद्याची पात घेतली, हिरवा कांदा बारीक कापून घेतला आणि 2 वांगे आणि 1 बटाटा हे चिरून पाण्यात टाकून ठेवले काळे पडू नये म्हणून. फळभाज्या, पालेभाज्या आणि शेंगा भाज्या हे पाहिलं आपण. आता फोडणीसाठी काय लागेल ते पाहू. भाजी मसाला घेतला 1 चमचा, धने पावडर घेतली अर्धा चमचा, मिरची पावडर घेतली, हे तिखट आहे हे 1.5 चमचा घेतली, जिरं अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, हळद अर्धी चमचा, कढीपत्त्याचे काही पानं आणि गूळ घेतला. मला ऊस मिळाला नाही म्हणून मी गूळ घेतला, तुम्हाला ऊस मिळाला तर ऊस टाका.
लसूण ठेचून घेतला. लसणाची पात टाकतात खरं तर या भाजीत, परंतु मला लसणाची हिरवी पात मिळाली नाही म्हणून मी लसूण आणि छोटा तुकडा अद्रकचा ठेचून घेतला. मीठ चवीपुरतं आणि हिरव्या मिरचीचे असे काप करून घेतले. आणि हे खोबरं, तीळ आणि लवंग, मिरे हे थोडंसं भाजून घेतलं आणि हे बारीक करून घेतलं. हिंग घेतला थोडासा, पांढरे तीळ घेतले आणि फोडणी करण्यासाठी तेल घेतलं. साहित्य सगळं झालं आपलं पाहणं. आता भाजीला फोडणी करू. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेते. तेल गरम झालं, मोहरी टाकते. मोहरी छान तडतडली की जिरा टाकून घेते, कढीपत्ता, हिंग आणि लसूण ठेचून घेतला तो टाकते. कांदा टाकते आणि परतून घेते. हिरवी मिरचीचे काप टाकते. कांदा हिरवी मिरची छान होऊ द्यायची. कांदा एकदम डार्क नाही होऊ द्यायचा, थोडासा कलर त्याचा चेंज झालेला आहे बघा तुम्ही, चेंज झाला कलर का. पुढचं साहित्य धने पावडर टाकते, हळद, लाल तिखट आणि जो हा मसाला मी तयार केला खोबरं, तीळ, लवंग आणि मिरे, तर तो मसाला टाकून घेते आणि हलवून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकते. हे गावरान कोथिंबीर आहे त्यामुळे सुगंध छान येते आणि मसाले जडू नये म्हणून थोडंसं पाणी टाकते, त्यामुळे मसाले छान होतील आणि जडणार नाही. टोमॅटो टाकून घेते आणि परतून घेते. आता सगळे दाणे टाकून घेते. मटार, तुरीचे दाणे, बरबटीचे दाणे, वालाचे दाणे, हरभरे, गाजर परतून घेते. आलू वांगे टाकते, पालेभाज्या टाकून घेते.
पेरू, कांद्याची पात आणि शेंगदाणे आणि हे सर्व परतून घेते. परतून घेतलं. आता या भाजीवर झाकण ठेवते आणि झाकणावर पाणी टाकते. ताटात पाणी टाकल्याने भाजी कढईला लागणार नाही आणि भाजीचं जे पाणी आहे पालेभाजीचं ते पण त्याच्यामध्ये छान शिजून येईल. आता हे 5 मिनिट असंच राहू देते. 5 मिनिट झालेले आहेत. बघा भाजी किती छान झालेली आहे. या भाजीची वाफ ह्याला चांगली बसून राहिलेली आहे आणि पालेभाजीचं पाणी पण सुटलेलं आहे. तुम्ही बघा किती छान पाणी वगैरे सगळं एकजीव झालेलं आहे. म्हणजे या भाजीचंच पाणी या भाजीला सुटलेलं आहे, त्यामुळे काय होते की भाजीची चव एकदम चांगली लागते. आता जे ताटावर आपण पाणी ठेवलं होतं ते टाकून घेऊ. गरम पाणी टाकलं की भाजीला चव पण छान येते, म्हणून हे ताटावरच जे गरम पाणी केलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेतलं. भाजी मिक्स करून घेते. भाजीला एवढंच पाणी पाहिजे, कारण की जास्त सुकी भाजी चांगली नाही लागत. थोडीशी अशी पातळ ठेवायची आपल्याला भाजी. ही भोगीची भाजी संक्रांतीत असं म्हणतात की वर्षातून एक वेळ जर खाल्ली तर वर्षभर आजारी पडत नाही. भोगीच्या भाजीमध्ये जे शेतात नवीन भाज्या येतात त्या सगळ्या भाज्यांचा वापर करायचा असतो. आता हे छान शिजू देते, याच्यावर झाकण ठेवते आणि ही भाजी व्हायला 10 मिनिट तरी लागते. मधात मधातून उघडून मी चमचा देत राहते. भाजी होईपर्यंत खिचडी लावून घेऊ. भोगीच्या दिवशी मुगाच्या डाळीची खिचडी करण्याची पद्धत आहे. अर्धी वाटी तांदूळ घेतलं मी, अर्धी वाटी सालासहित मुगाची डाळ घेतली. आता हे 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घेते. 1 वाटी डाळ तांदूळ होते म्हणून 2 वाट्या याच्यामध्ये पाणी टाकलं मी. थोडीशी हळद टाकते, मीठ टाकते आणि पडीभर तेल टाकते. मिक्स करून घेते आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेते. भाजी पाहू आपण कितपर्यंत शिजलेली आहे.
अजून भाजी शिजायला वेळ आहे. याच्यामध्ये गूळ टाकते, चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि थोडेसे तीळ टाकते. भाजी मसाला हा घरचा भाजी मसाला आहे माझा, तो टाकून घेते आणि परतून घेते. आणि थोडासा दाटसरपणा येण्यासाठी शेंगदाण्याचं कूट टाकते 2 चमचे, त्यामुळे भाजीला दाटसरपणा येईल. आणि झाकून ठेवते. अजून 2 ते 3 मिनिट लागतील या भाजी शिजायला. आणि आता या स्टेजला बोरं टाकते आणि मिक्स करून घेते. आता 10 मिनिट झालेले आहे पूर्ण. अधूनमधून मी परतून घेतलं होतं. हे बघा, ही भाजी शिजलेली आहे. आता भरपूर कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. हे बघा किती छान भाजी झालेली आहे. भोगीची भाजी तयार झालेली आहे. माझी रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आता ही भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. आता बाजरीची भाकर करून घेऊ. बाजरीचं पीठ घेतलं, याच्यात मीठ टाकून घेते चवीपुरतं. साध्या भाकरीचं पीठ असलं त्याच्यामध्ये मीठ टाकत नसतात, पण बाजरीच्या भाकरीमध्ये मीठ टाकत असतात. आता हे मिक्स करून घेते. याला गरम पाण्याची गरज नाही, कारण की बाजरीचं पीठ चिकट असते. छान मळून घ्यायचं. पोळपाटावर पीठ टाकते आणि हे बाजरीचा मी गोळा घेतला आहे, तर हा थोडासा हातावर मोठा करून घेते आणि थोडेसे तीळ टाकते. थोडंसं पीठ घेऊन थापून घेते भाकर. सगळ्या इकडून सारखी थापून घ्यायची आणि वरून पण थोडेसे तीळ टाकते, त्यामुळे तीळ याला चिपकते. तावा तापला की नाही ते पाहायचं. हे बघा, तावा गरम झालेला आहे पाहिजे तेवढा. आता भाकर टाकून घेऊ. भाकर ही इतपत पातळ ठेवलेली आहे मी, तव्यावर टाकून घेते आणि थोडंसं पाणी लावून घेते वरून.
वरचं पाणी सुकत आलं की भाकर उलटून घ्यायची. हे बघा, भाकर झालेली आहे. आता मोठा गॅस करायचा आणि भाजून घ्यायची. हे बघा, छान टम्म फुगलेली आहे. मस्त खरपूस बाजरीची भाकर तयार आहे. मुगाच्या डाळीची खिचडी पण तयार आहे. छान मऊसूत शिजलेली आहे. गरम गरम मुगाच्या डाळीची खिचडी आणि त्याच्यावर गूळ, वरून साजूक तूप, खमंग बाजरीची तीळ लावून भाकरी आणि छान मस्त लपथप शिजलेली भोगीची भाजी. हे बघा, भोगीची थाली तयार आहे.